Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 2 in 1 machine किंवा पिको फॉल मशीन. आता तुम्ही म्हणताल 2 in 1 आणि पिको फॉल मशीन यामध्ये फरक काय? बऱ्याच जणांना माहिती असेल, 2 in 1 machine म्हणजे ज्यावरती पिको फॉल आणि शिलाई दोन्ही करता येतं त्याला 2 in 1 machine असे म्हणतात. मग पिको फॉल मशीन जे आहे त्याच्यामध्ये हे दोन्ही सिस्टीम अवेलेबल असतात, म्हणूनच त्याला पिको फॉल किंवा 2 in 1 machine असं मी म्हणते. ठीक आहे, मी म्हणायला काय सगळेच असं म्हणतात. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे 2 in 1 machine किंवा पिको फॉल मशीनवरती झिकझॅक टिप कशी घ्यायची. ठीक आहे, तर मी तुम्हाला सिम्पल रीतीने म्हणजे टिप्स बाय टिप्स अगदी क्लिअर सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओज तुम्ही पाहू शकाल. आता मी तुम्हाला सॅम्पल दाखवणार आहे, म्हणजे उदाहरणार्थ सांगणार आहे की कशी टिप घ्यायची. ठीक आहे, तर मी इथे एक छोटासा कापड घेतलेला आहे, याच्यावरती तुम्हाला झिकझॅक टिप घेऊन मी दाखवते. आता कसं होते, ज्यावेळेस आपण साडीला फॉल लावतो किंवा पिको फॉल करतो अशा वेळेस झिकझॅक टिपची गरज असते. ठीक आहे, साडीच्या खालच्या बाजूला ज्यावेळेस आपण पिको करतो त्यावेळेस झिकझॅक टिप वापरून बऱ्याच जणी पिको करतात. काय काय जण फक्त शिलाई वापरून म्हणजे शिलाई टिप देऊन करतात. ठीक आहे, ज्याची त्याची आवड, ज्याची त्याची पसंत वेगवेगळी असते. ठीक आहे, तर चला वेळ न घालवता आपल्या व्हिडिओकडे वळूया. तर सुरुवातीला मेन आपण काय करायचं आहे, दोरा वगैरे मी बॉबिनमध्ये दोरा घातलेला आहे. ठीक आहे, अशा रीतीने बॉबिन भरून घेतलेला आहे, दोरा वगैरे अटॅच केलेला आहे. आता बॉबिनमध्ये दोरा वगैरे डिटेल सांगत बसणार नाही, सर्व काही मी पाठीमागे व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. तुम्हाला जर बॉबिनमध्ये दोरा कसा घालायचा किंवा बॉबिन कसा भरायचा हे सगळं डिटेल्समध्ये व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकताय. ठीक आहे, तर चला मी बॉबिन भरून घेतलेला आहे, बॉबिन लावून घेते. त्यानंतर वरती दोरा सुईमध्ये ओवून घेते. ठीक आहे, आता ते टिप्स बाय टिप्स मी सांगितलेलंच आहे, कशा प्रकारे दोरा ओवायचा आहे, कशा प्रकारे काही काय करायचं आहे, सगळी सेटिंग मी पिको फॉल मशीन किंवा 2 in 1 मशीनची सेटिंग तुम्हाला सांगितलेली आहे ऑलरेडी. जर तुम्ही पाहिली नसेल तर जाऊन पाहून घ्या आणि व्हिडिओला जर व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर आता इथं आपण काय करूया, सुरुवातीला सुई ओवून घेऊया. इथं तुम्ही पाहू शकताय मी सुई ओवलेली आहे. आता मी खालचा दोरा वरती घेते, मग त्यानंतर ना आपण झिकझॅक मशीनची जी टीप आहे ती आपण पाहूया. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकताय मी सुई वरती घेतलेली आहे एव्हरीवन.
ठीक आहे, तर आता झिकझॅक मशीनची सेटिंग पाहूया सुरुवातीला. ओके, हॅलो एव्हरीवन, तर आता आपण पाहणार आहोत झिकझॅक टिपची सेटिंग कशी करायची. ठीक आहे, आता इथे तुम्ही पाहू शकता ही नॉर्मल टिपची सेटिंग आहे. ठीक आहे, तर आता झिकझॅक टिपची सेटिंग करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हा जो म्हणजे शिलाईचा जो सेटिंग आहे ती सेटिंग आपल्याला 5 वरती किंवा 5च्या थोडंसं खालती ठेवायचं. ठीक आहे, जर तुम्हाला टिप जवळजवळ पाहिजे नसेल तर खालती घ्यायचं आणि जर लांब लांब पाहिजे नसेल तर 5 वरती ठेवायचं. ठीक आहे, आता आपण काय करणार आहोत, आता हे जे आहे ना हे आपल्याला काय करायचं आहे, 3 3.5च्या किंवा 4च्या आसपास घ्यायचं आहे. म्हणजे मग काय होतंय, झिकझॅकची सेटिंग फिक्स होते. ठीक आहे, तर इथं काय मी इथं काय करते, 4 वरती घेते. ठीक आहे, ठीक आहे, तर सेटिंग 4 वरती घेतलेली आहे. आता मी इथे कापड घेतलेला आहे सॅम्पल तुम्हाला दाखवण्यासाठी. आता आपण झिकझॅकची टिप कशी बसते ती पाहूया. ठीक आहे, ठीक आहे एव्हरीवन, तर इथे तुम्ही पाहू शकता ही झिकझॅक टिपची सेटिंग आहे. ठीक आहे, इथं तुम्ही पाहू शकता. आता जर तुम्हाला इथं तुम्ही पाहू शकता, आता जर तुम्हाला काय करायचं आहे, ही जी टीप आहे ही जवळजवळ जर घ्यायची असेल तर काय करायचं, इथं तुम्ही मी तुम्हाला दाखवते. इथं तुम्ही पाहू शकता हे 5 वरती आहे ना, हे तुम्हाला 3 किंवा 4 वरती ठेवायचं, म्हणजे तुम्हाला टीप जवळजवळ जर पाहिजे नसेल तर. ठीक आहे, आणि हे जे आहे हे आहे तिथंच ठेवायचं आहे. ठीक आहे एव्हरीवन, आता मी दाखवते तुम्हाला त्या साईडला आणखीन एक टिप मारून. ठीक आहे, एकच सेकंद. आता पाहू शकता इथं तुम्ही पहिल्या टिपेमध्ये आणि दुसऱ्या टिपेमध्ये नॉर्मल असा फरक जाणवतोय. ठीक आहे, इथं तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, आता आणखीन थोडंसं तुम्हाला मी टिप स्मॉल करून दाखवते. ठीक आहे, आता काय करायचं, हे जे आहे आणखीन खालती घ्यायचं, मी 3 वरती घेतलेलं आहे. ठीक आहे, तर आता 3 वरती घेऊन आपण पाहूया.
तर पाहू शकताय ही स्मॉलमध्ये झिकझॅक मशीन झिकझॅक टिप आहे. ठीक आहे एव्हरीवन, ही लॉंगमध्ये आहे, जवळजवळ मारल्यामुळे थोडंसं ब्लाऊज पीस फिसकलेलं आहे, समजून घ्या. इथे तुम्ही पाहू शकता ही स्मॉलमध्ये झिकझॅक मशीनची टीप आहे. ठीक आहे, आणि ही जी आहे ही लांब लांब लाईन म्हणजे लांब लांब टीप बसलेली आहे, ही झिकझॅक मशीनची टीप. हे जे आहे हे सेटिंग तुम्हाला 4 वरतीच ठेवायचं आहे आणि हे जे आहे हे कमी जास्त करण्यासाठी आहे. जर लांब पाहिजे नसेल तर 5 वरती घ्यायचं आणि जर कमी पाहिजे नसेल तर 2.5, 3, 4 हे तुमच्या ह्याच्यानुसार ठेवू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला नक्कीच इन्फॉर्मेटिव्ह इम्पॉर्टंट ठरला असेल, तुमचा नक्कीच प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल, झिकझॅक मशीनची टिप कशी मारायची त्याची सेटिंग तुम्हाला नक्कीच समजलं असेल अशी मी आशा करते. चला भेटूया उद्याच्या एका नवीन छोट्याशा आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत, महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. रोज काहीतरी नवीन शिकलंच पाहिजे, त्यासाठी उद्या आणखीन भेटूया. चला तोपर्यंत मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून आभार मानते, कारण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आणि लाईक केला असेल अशी आशा करते आणि इथंच थांबते. चला बाय बाय.